Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
हॉटेल व्यावसायिकाला मारहाण, सहा जणांवर गुन्हा दाखल, करंजीत कडकडीत बंद. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे हॉटेल बिलाच्या वादातून हॉटेल व्यावसायिकासह चौघांना मारहाण करण्यात आली. या हाणामारीत हॉटेल मालकाचा डोळा निकामी झाला असून इतरांना गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ रविवारी करंजीत कडकडीत बंद पाळण्यात आला. या प्रकरणी गणेश अकोलकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलमान पठाण, चिमन साळवे, महेश क्षेत्रे, विवेक बनकर, प्रवीण उर्फ मोन्या साळवे आणि आसिफ शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्रामस्थांनी आरोपींना तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस उपनिरीक्षक हरीश भोये यांनी आरोपींविरुद्ध कठोर कारवाईचे आश्वासन दिले असून मुख्य आरोपी सलमान पठाणच्या तडीपाराचा प्रस्तावही प्रांताधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आल्याचे सांगितले. दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. प्रतिनिधी Vishal Karale, Nagar news twenty four, Karanji.
एका व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. ही अतिशय निषेधार्ह बाब आहे आणि या घटनेचा संपूर्ण गावाने आज संपूर्ण करंजी गाव, सर्व व्यावसायिक सर्वजण या घटनेचा निषेध करत आहेत. हे जे काही आरोपी आहेत, इथं कुठल्याही जाती धर्माचा विषय नाही, हा प्रवृत्तीचा विषय आहे. ही जी प्रवृत्ती आहे, व्यावसायिकाला वेठीला धरणं, व्यावसायिकाला मारहाण करणं, ते कारण कोणतंही असू द्या, कायदा हातात घेणं, कोणालाही कायदा हातात घ्यायची परवानगी नाही. आणि मारहाण ही एवढी जबरदस्त आहे तर त्या राजेंद्र अकोलकरचा बिचाऱ्याचा डोळा गेलाय, एक जणाचं डोकं फुटलंय. आज जे व्हॉट्सअपला फोटो आपण पाहतो, अशा पद्धतीनं जर जर दहशत निर्माण केली जाणार असेल तर याच्या विरुद्ध, ह्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि लढा दिला पाहिजे. आज पाथर्डी शहर असेल, तिसगाव शहर असेल, अशा प्रकारची प्रवृत्ती त्या ठिकाणी आज त्या शहराला किती त्रास आहे. सगळ्या प्रकारचे अवैध धंदे त्या ठिकाणी चालू आहेत. कोणाच्याही जागेवर, प्लॉटवर अनधिकृत कब्जा करणं, व्यावसायिकाला वेठीला धरणं, सगळ्या प्रकारचे नंबर दोनचे धंदे, अशा प्रकारची ही प्रवृत्ती करत आहे. आज हे लोन पाथर्डी तिसगाव नंतर करंजीमध्ये आलेलं आहे. जर अशा प्रकारची प्रवृत्ती आज एका व्यावसायिकावर हल्ला झाला, उद्या आणखी दुसऱ्या व्यावसायिकावर हल्ला होईल आणि ही प्रवृत्ती वेळीच ठेचणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. या प्रवृत्तीचा आपण सर्वजण जाहीर निषेध करतो आणि ज्यांना मारहाण झालेली आहे त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण सर्वजण आहोत. त्यांच्यावरती जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचा जो हाफ मर्डरचा गुन्हा आहे तीनशे सात तीनशे सात दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत त्या आरोपीवर तीनशे सात दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी याही पेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल.
या कितीही मोठा पुढारी असला आणि तो जर आरोपीला पाठीशी घालत असला तर आम्ही त्याचं समर्थन करणार नाही. कोणी आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. आज पोलीस स्टेशनची देखील परिस्थिती अशी झाली, जे अवैध व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांचे दररोज पोलीस स्टेशनची लागेबांधे असतात.
केला त्याचा प्रथम तर मी जाहीर निषेध करतो. गावकऱ्यांना सांगतो का एक सडका कांदा जर का कांद्याच्या गोणीत असला बाकीचे कांदे सडतात, त्याच्यामुळे जो सडका कांदा आहे तो पहिल्यांदा त्याला ठेचलं पाहिजे, त्याला बाजूला काढलं पाहिजे. विश्वास कितीतरी तरुण आहेत आज दारू पेतेत, गांजा पेतेत, सगळे या पोरांनी त्यांना व्यस्त लावलेले आहेत. हे कुठेतरी गावाची फळी एक तरुण पिढी सुधारली पाहिजे या अनुषंगाने काल रात्रीचा मेसेज टाकला होता. ही कुठेतरी प्रवृत्ती ठेचली गेली पाहिजे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत हे पोरं स्टँडवर बसतेत, इथून ते बघतेत कोणाकडे किती ऐवज आहे आणि घाटात जाऊन हे लुटमार करतेत. हे करंजीचं नाव या ठिकाणी बदनाम होतंय. हे सगळ्या गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे का यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. हे सरळ सरळ तरुण पिढी बिघडण्याचं काम करू राहिले हे प्रवृत्तीचे लोक. यांना पाठ यांना गावकऱ्यांना एक विनंती आहे, गावातील पुढारी असेल यांना हात जोडून जोडून विनंती आहे की अशा प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही पाठ.
कुणालाच विषय नाही आणि राजकीय विषय नाही. अन्याय हा कुणाचा कुटुंब व्यवसाय बघून होत नाही. आज अकोलकर कुटुंबावर झाला, उद्या जर करंजी स्टँडवर कोणावर जरी झाला ना त्याच्यावर पण हीच वेळ येणार आहे. या प्रवृत्तीला खतपाणी घालायचं बंद करा. आता जर वेळ थांबवली नाही तर उद्या या स्टँडवर पण हाच कोणत्या तरी हॉटेल मालकावर हाच दिवस येणार आहे. आम्ही या गोष्टी बघितल्या गेल्या सहा महिन्यापासून वारंवार हीच गोष्ट होती. आपण तिसरी घटना ही माग एक झाली, त्याच्या आधी पोरं जायपर्यंत विषय ते सगळ्या गोष्टी ह्याच क्रमांक जोडलेला आहे. ज्यांना तर राहू द्या, जात पाहून कोणताही अन्याय होत नसतो. तुम्ही बोलताना आमचे चार हॉटेल आहेत बंद करून ठेवले, अरे तुमच्या वेळ आली मग उद्या काय करता? कोणत्या जात बघून अन्याय झाला का? त्यो ह्यो मराठ्याचा, ह्यो मांगाचा, ह्यो महाराचा अन्याय कुणाला बघून होत नसतो. अन्याय उद्या तुमच्या झाला का नाही हेच म्हणायचं का तुमचे दोन हॉटेल आहेत बंद का ठेवता? मग होत नसतो अन्याय. आज झाला ना अकोलकर आज क्षेत्र होईन, उद्या भाकरेवर होईन, उद्या दुसऱ्या कोणावर होईन.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.